सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
तुम्ही बूथ सांभाळा, आम्ही बाकीचं सांभाळतो. बूथ अध्यक्षांनी स्वतः निलेश राणे समजून कामाला लागावे. ग्रामपंचायत जिंकता तशी लोकसभा जिंकून दाखवा. राणेंच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं म्हणजे विजय पक्का, हे बूथ अध्यक्षांनी दाखवून द्यावं, असं आवाहन स्वाभिमानचे लोकसभा उमेदवार निलेश राणे यांनी केलं. पाहूया स्वाभिमानच्या बूथ अध्यक्ष मेळाव्यात काय म्हणाले निलेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज बूथ कमिटी या निमित्ताने बूथवर प्रत्येक कोण बसतो, त्याची ओळख काय आणि नेमकी खालची परिस्थिती काय, खालची म्हणजे त्या त्या गावामधली, त्या त्या बूथवरची, त्याच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. ही संकल्पना खरी तर नितेश राणे यांची, त्याच्या डोक्यात काय काय येईल सांगता येत नाही. खरा नितेश राणे नीती आयोगमध्ये हवा होता, मग डायरेक्ट पंतप्रधान बरोबर. आम्हीच विचार करतो हे झालं कसं, हा विचार हा हा असाधारण विचार आहे आणि जो माणूस असाधारण विचार करतो तोच असाधारण परिस्थितीवर मात करू शकतो. आणि त्याच्यासाठी मी खरोखरच नितेश राणे यांचा मनापासून मी त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो की हा सगळा कार्यक्रम, प्रत्येकाला बॅच देणं, प्रत्येकाला ओळख देणं हे काय साधारण कार्यक्रम नाही. आणि जसं दत्ता सामंत साहेब त्यांच्या भाषणातून बोलले, नव्वद नंतर मला असं वाटतं आत्ता झालेला कार्यक्रम आहे, म्हणून खरोखरच मनापासून अभिनंदन मी नितेश राणे यांचं करतो की हे सगळं घडून आणलं आणि प्रत्येक बूथवर प्रत्येक माणसाने तयारी कशी करावी हे सगळ्याच वक्त्यांनी तुम्हाला माझ्या अगोदर सांगितलेलं आहे. आणि मी जे काय सिंधुदुर्गात इतक्या वर्षापासून बघितलं की राणेसाहेबांचा कार्यकर्ता एकदा ठरवलं तर तो जगातल्या कुठल्याही उमेदवाराला पाडू शकतो, एवढं एवढी क्षमता तुमच्या सगळ्यांमध्ये आहे, तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही जशी ग्रामपंचायत लढवता तशी जर लोकसभा लढवली तर शंभर टक्के मी विजयी आहे. करताना सगळे हिसाब चुकते, मग या निवडणुकीला पण करा ना. काय काय करता म्हणजे मी काय उदाहरणं देणार नाही, पण म्हणजे तुम्ही ऑक्सफर्डमध्ये जाऊन शिकू शकाल ग्रामपंचायत कशी लढवायची.
म्हणजे मनापासून मला जेव्हा खासदारकी साहेबांनी जाहीर केली, मी दोन हजार नऊलाही जेव्हा पहिल्यांदा उभा राहिलो तेव्हा खासदारकीमध्ये काय म्हणजे काय तेही माहीत नव्हतं, कधी ग्रामपंचायती लढवली नव्हती आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मग मी लोकसभेवर गेलो. वयाच्या सत्तावीसव्या वर्षात गेलो आणि समोर सगळे अडवाणी साहेबांपासून, सुषमा स्वराजांपासून, प्रणब मुखर्जींपासून, चिदंबरम साहेबांपासून सगळे मोठमोठे लोक माझ्या समोर. देशाचे पाच आर्थिक बजेट, फायनान्शियल बजेट मी बघितले. देश कसा चालतो, कसा चालला पाहिजे ते ठरलं कुठे जातं तर त्या सभागृहात ठरवलं जातं. एका एका बजेटवर प्रत्येक स्टेटला किती पैसा मिळावा, प्रत्येक स्टेटनी परत किती पाठवावा, बजेट म्हणजे काय, कशाला वर्षातून एकदाच असतो, फिफ्थ पे कमिशन म्हणजे काय, फाय इयर प्लॅन म्हणजे काय, हे सगळं काय समजणं काय सोपं नाही. आणि एवढे सगळे पाचशे त्रेचाळीस तुमच्या आजूबाजूला बसलेले, त्याच्यामध्ये जे पुढच्या दोन बाकांवर बसलेले त्यांच्या डोक्यातले विचार जर तुम्ही ऐकाल ना, म्हणजे वयातल्या सत्तावीसाव्या वर्षात का आणि वयातल्या बहात्तरव्या वर्षात मी जरी गेलो असतो, ते विचार कायमचे डोक्यात राहतात, कायमचे, ते कोण हलवू शकत नाही. आता मी कुठल्या जरी सभागृहात गेलो, परत एकदा सभागृहात गेलो तर तेच विचार की बजेटमध्ये काय मांडायचं, राष्ट्रपतीचं अभिभाषण झालं तर अभिभाषणावर काय चर्चा करावी, प्रत्येक अधिवेशनामध्ये अनेक बिल येतात त्याच्यावर कशी चर्चा करावी, प्रश्न कुठले उपस्थित करावे. अहो विनायक राऊत सारखे हजार प्रश्न तर कोणी उपस्थित करेल, ते काय लिहूनच द्यायचे असतात, ते पण दुसरा कोणतरी लिहितो, ह्याला लिहायला येतं, हा पाकिट मार, ह्याला काय माहित, ह्याचं लिहिणं आणि काय बोलणं संबंध नाही. काय आबरू काढतो बघितलं ना तिकडे. हजार प्रश्न, मला असं वाटतं डॉक्टर कुलकर्णी साहेब बोलले, हजार प्रश्न विचारायला लेखी काही जात नाही, माणसं ठेवलेली असतात तिकडे, त्यांना फक्त सांगायचं तुम्ही हजार प्रश्न बनवा आणि टाका. अहो त्यांनी हजार विचारले तर मला असं वाटतं मी साडेपाचशे काहीतरी विचारले, लेखी आहे ते. पण त्याच्यापैकी जसा नितेश राणे बोलला, तुम्ही तुमच्या मतदारसंघातले किती विचारले, दोनदा जे काय बोलायला उठले, दोनदा काय तीनदा, त्याच्यापैकी एकदा वडापाव विकायला उठले, दुसऱ्यांदा गारा पडल्या होत्या आणि तिसऱ्यांदा मला असं वाटतं कुठला तो विषय होता, एक मी तो विषय विसरलो, आता काहीतरी मुछवाला बोलला, तर मछुआरे बोलायचो, म्हणजे काहीतरी कुठल्या तरी एका तीन कुठल्या तरी ह्याला चर्चेला उभा राहिला आणि काहीतरी बोलला. अहो त्या सभागृहामध्ये मी तुम्हाला सांगतो, सभापती असतात, अध्यक्ष असतात, प्रत्येक शब्द रेकॉर्डवर जातो. मी काय माझा मोठेपणा सांगत नाही, मी फार लहान माणूस आहे. मी काय मी काय राणे साहेबांसारखा बनायला जाणार नाही किंवा त्यांच्यासारखं चालवलं जाणार नाही, कारण का प्रत्येकाची क्षमता असते. पण तिकडे सभागृहाच्या बाहेर जेव्हा माणूस जातो, आपली भूमिका मांडून जातो बाहेर, जेव्हा आपल्या मतदारसंघाचे आपण प्रश्न घेऊन जातो, मंत्र्यांना भेटायला जातो, अरे राणे साहब का लडका है उसको बुलाओ अंदर, समोर बसून चहा पाजली जाते आणि ह्याची चिठ्ठी गेली आतमध्ये तर काय होईल? कोण कोण आहे? म्हणजे विचार करा, म्हणजे तुम्हाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तो जो झारा पात्रदेवीचा रस्ता झाला तो असाच नाही झाला. राणे साहब ने बोला है तो होना चाहिए. इको सेन्सिटिव्हचा विषय असेल तेव्हा मला वाटतं कस्तुरी रंगन यांची कमिटी आली होती. कस्तुरी रंगन साहेबांनी बाकी कोणाला विचारलं नाही, साहब आप बैठिये, आप मेरे को समझाइए. कस्तुरी रंगन हे काय नॉर्मल माणूस नाही, सायंटिस्ट माणूस. त्यांच्याबरोबर ते सगळे एन्व्हायरमेंटलिस्ट आले होते, तज्ज्ञ सगळे. ही कोकणावरची संकट अशीच जात नाही हो, त्याच्यासाठी हा माणूस लागतो, त्या माणसाचं नाव लागतं. अहो निलेश राणेची तिकडे ओळख ही राणे म्हणून आहे. आता गेलो काय आणि पंचवीस वर्षानंतर गेलो काय. आज नितेश राणा नितेश राणे आज सभागृहात तिकडे सभागृह गाजवत असेल, पण त्याचा पहिला मान हा राणे आहे म्हणून आहे. त्या सभापतींना माहिती आहे राणेंचा मुलगा, ह्याला बोलला दिला पाहिजे. आणि मग जे काय होईल ते होईल. जी दादर सावंतवाडी ट्रेन सुरू झाली आमच्या कार्यकाळामध्ये, आम्ही ममता बॅनर्जी मॅडमला भेटायला जायचो तेव्हा ममता बॅनर्जी मॅडम ह्या तशा सरळ कोणाशी बोलत नाही, तुम्ही बघितलं असेल, बाई थोडी रागीट आहे. पण राणे आडनाव बघितल्यावर मला बाजूच्या खुर्चीत बसवलं. ते आय एसच्या बाजूची एक खुर्ची असते तिकडे. पिताजी कसे आहे, ठीक आहे? मी ठीक आहे. मला ही बाई कधी चिडू शकते म्हणून मी पण बघत होतो. मला आता कधी बाण सोडते.
क्या चाहिए बेटा? मैं बोला मॅडम वो ट्रेन का प्रस्ताव आया था, वो आपको हमने दिया था. हाँ ठीक है ठीक है. मग कोणाला बोलवलं, ये देखना इनको फॉलोअप का लेटर भेज देना. और ट्रेन सँक्शन झाली. फक्त राणे आडनावावर लक्षात ठेवा, बाकी काय नाही. ह्याला सांगा हो, घ्या अपॉइंटमेंट. चला बाकी कोणाची सोडून द्या, पंतप्रधान मोदी साहेबांची घेऊ द्या याला अपॉइंटमेंट. कधी फोटो बघितला मोदी साहेबांचा आणि ह्याचा एकत्र कधी बघितलाय? तो दिसणार कसा? मोदी साहेबांना पण टिप टिप ते एकदम टाकाटक लोक पाहिजे बाजूला. ह्याच्या कोणी छगन उभा करून चालत नाही. माणूस पण मोदी साहेब कसे एकदम टिप टॉप, सगळं एकदम शेव वगैरे, त्यांना आजूबाजूला पण तसेच व्यवस्थित पाहिजे. हे कुठे शिमग्यातलं गोमू आहे हा. काय म्हणून तो तिकडे गेला मला काही कळत नाही. त्याला असं वाटतं, त्याचा चेहरा बघून वाटतं याला कायमचा मूळव्याध झालाय, कायमचा. पहिलं कसं असं, अरे टीका करायची तोंड तरी धड ठेव. आणि टीका कोणावर करायची? राणे साहेबांवर. आपण कोण आहे, आपण कोणावर टीका करतोय? आता या निवडणुकीला खरोखरच परिस्थिती चांगली आहे. मी काय राजकीय भाषण आज तुमच्यासमोर करणार नाही, कारण का आज लोकसभेचा मुद्दा आहे आणि बूथवरची लोक माझ्यासमोर बसलेली आहेत, जे बूथवरती माझ्यासाठी निलेश राणे म्हणून काम करणार आहे. <clears throat> मी नेहमी माझ्या कुठल्याही भाषणात सांगतो की एकदा तुम्ही ठरवलं किंवा राणे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं, तिथे जगातली कुठलीही निवडणूक जिंकू शकतात. म्हणून मी काय तुम्हाला वेगळं मार्गदर्शन करणं काय गरज नाही. तुम्ही फक्त तुमच्या बूथवर मोठ्या संख्येने जरी बसलात, म्हणजे घरातले दोन दोन तीन तीन असे आले असं सगळ्यांना भास होतो, बूथ भरलेला दिसतो, म्हणजे या बूथवर मतदान योग्य होणार, मतपरिवर्तन होणार किंवा आपल्या फेवरमध्ये मतदान होणार असं लोकांना वाटतं आणि म्हणून लोक मतदान करतात. हे सगळं तुम्ही डोक्यात ठेवा, कारण का आता ही काय निवडणूक साधारण नाही. आज बघा सगळीकडून चर्चा, रत्नागिरी असू दे, सिंधुदुर्ग असू दे, टार्गेट फक्त राणे साहेब आहे. कुठलाही विषय असू दे, टार्गेट फक्त राणे साहेब असते. आपण निवडणूक कशाला जिंकायची असते मला मोठं करायला काय निवडणूक जिंकायची काही गरज नाही. मी राणे साहेबांचा मुलगा आहे, माझ्या आडनावात राणे, मी आयुष्यभर राणे म्हणूनच जगणार आहे. पण आपल्याला जी संधी आहे, मागच्या पाच वर्षामध्ये जे आपल्या हातातून निघून गेलं, असे वेडी वेडी वाकडी लोक तिकडे निवडून आले. सभागृहात जाऊ दे, सभागृहाच्या बाहेर सुद्धा काय दिलं आपल्याला, काही देऊ शकले नाही. हो, ज्या तळगावामध्ये हा हा खासदार राहतो त्या तळगावामध्ये रस्ता देऊ शकला नाही, ज्याचं घर पडलं त्याला मदत करू शकला नाही. तुम्ही काय अपेक्षा करता यांच्याकडून? अहो, दोन हजार चौदाला याची ओळख सुद्धा नव्हती, तेव्हा लोकांनी मतदान कसं मागितलं? अरे धनुष्यबाण म्हणजे दादा, धनुष्यबाणवरच मार, कारण का विनायक राऊतला कोण ओळखत पण नव्हतं. त्यांच्याकडे असे गनिमी कावे आहेत, काही अफवा अफवा पसरवतील. मागे दत्ता सावंतांनी नाही का सांगितलं की मी मी म्हणे दत्ता सावंतांना गाडीतून उतरवलं. एवढ्या लांबलचक माणसाला मी उतरू शकतो काय सावंत साहेब? ते मला उतरू शकतात, मी कसं उतरवणार? मी दोन फूट खाली आहे. म्हणजे काय अफवा, म्हणजे मला खरोखर कळत नाही यांचे हे सगळे डोकी येतात कुठून? कारण का सरळ मार्गे हे आपल्याशी जिंकू शकत नाही. सरळ कुठलाही यांच्या कुठल्याही कामामध्ये यांचं योगदान नाही, जिल्ह्याच्या विकासामध्ये योगदान नाही. मग काय करायचं? कसं तरी कुठेतरी अडकवायचं, कसा तरी एक मार्ग काढायचा. अनेक शिवसैनिक तेव्हा माझ्या संपर्कात होते, आजही संपर्कात आहे. तेव्हा सांगायचे, साहेब आम्ही फक्त अफवा तयार केल्या, पसरवायचं काम तुमच्या लोकांनी केलं. म्हणजे तुमच्या लोकांनी काय असे ठराविक होते ते आता गेले तिकडे झोळी उचलायला दुसऱ्या पक्ष, आपल्या पक्षात नाही आता ते सगळं. पण मी तुम्हाला सांगतो खरोखर निवडणूक जिंकायची असेल तर साहेबांसाठी जिंका, कारण का त्या माणसाला स्वतःसाठी गरज नाही. पण जेवढी बदनामी मागच्या पाच वर्षामध्ये आपली झाली, जेवढी मीडियाने आपली बदनामी केली की जेणेकरून आम्हाला सगळं काय हवं होतं आम्ही मागत गेलो सगळीकडे आणि आम्हाला मिळालं नाही, असं एक चित्र मीडियामध्ये उभं केलं गेलं. ते पुसायची वेळ आता तुमच्या आणि आमच्याकडे आहे. एक लोकसभा मी जिंकलेलो आहे, एक लोकसभा मी हरलेलो आहे. माझ्यासाठी आता जिंकणं आणि हरणं माझ्यासाठी समान व्यवस्था झाली. पण जिंकायचं कशासाठी? तर आपल्या समोर जी लाल रेष लागली ना ती पुसण्यासाठी. आपण कशासाठी मैदानात उतरलो? अहो सगळे पक्ष विरोधात असताना आज आपल्या बरोबर कोण आहे? तुमच्याच ताकदीवर आम्ही मैदानात उतरलेलो आहे. ना कोणाची आघाडी केली, ना कोणाची युती केली. पण तुम्ही जर आहात सोबत तरच त्या तुमच्या जीवावर साहेबांनी आज हे आम्हाला मैदानात उतरवलेलं आहे. एकदा निवडून आल्यानंतर जेवढं काय करायचं असेल तुमच्यासाठी करायचं मी प्रयत्न करीन. याच्या अगोदरही केलेला आहे, ह्याच्या नंतरही करीन. कारण का आमच्या कुटुंबाला, तुम्ही नितेशचं भाषण ऐकलं, माझं ऐकलं, आता साहेबांचं ऐकणार आहात. आमच्या कुटुंबाला सिंधुदुर्गचा वेळ आहे, लक्षात ठेवा. आमचं दुसरं आयुष्य कुठलंच नाही.
जे करायचं तर आपल्या माणसासाठी करायचं, जेवढं झटायचं आपल्या माणसासाठी झटायचं. त्याच्यासाठी आम्ही तडजोड कधी कोणाशी केली नाही. राणेंना कोण विकत घेऊ शकत नाही, हीच त्यांची अडचण आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये तुम्ही आज इकडे एकत्र आलात, सगळ्यांची भाषणं आपण ऐकून घेतली. पण येणाऱ्या तेवीस तारखेला हे फ्रीज आपली निशाणी आहे. अगोदर बादली होती, मला आता विनायकराव बरबटलेला दिसतो, मी तरी चांगला दिसतो, मला ती बदला अगोदर, मग फ्रीज आलं. <clears throat> आता फ्रीज हे निशाणी लक्षात ठेवा. आणि आपल्याला ही चिन्ह म्हणजे हे चिन्ह जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही ज्या ज्या काही गोष्टी कराल, गनिमी कावे वापराल, एक संघ राहाल. आणि जसं जसं मी तर उमेदवार असेल, मी सगळीकडे भाषणं करायला येईनच, तुमच्यासोबत येईनच, पण नितेश असेल, दत्ता सावंत असतील किंवा बाकीची सगळे टीम, सतीश सावंत असतील, बाकीचे सगळे आमचे व्यासपीठावरचे सगळे हे तुम्हाला मार्गदर्शन करायला तुमच्या सोबत असतील. तुमचा फक्त आशीर्वाद असू द्या. तुम्ही जर जिंकवलं तरच हे सगळं शक्य आहे, नाहीतर शक्य होऊ शकत नाही. तुम्ही बूथ सांभाळा, बाकी सगळं वरचं आम्ही सांभाळतो. तुमच्यावर कधी अन्याय होऊ देणार नाही. आणि जिंकून आल्यानंतर सुद्धा निलेश राणे हा तुमचा अगोदर असेल, नंतर बाकीचा वरचा दिल्लीचा वगैरे, एवढंच आपल्याला शब्द देऊन मी ते माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.